नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल मिलिंद टेक्निकल गुरु. मित्रांनो, मुख्यमंत्री Majhi ladki bahan या योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसेच मिळाले नाहीत अशा सर्व बहिणींसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता ज्या महिलांना पैसे मिळालेले नाहीत त्यांना टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही आहे, कारण की आता जेवढ्या पण महिला अशा आहेत की ज्यांना काही तांत्रिक अडचणींमुळे पैसे आले नसतील, काही महिलांना त्यांचा फॉर्म अजून पेंडिंग आहे असं दाखवत असेल आणि पैसे आले नसतील, काही महिलांचे बँक खाते आधार कार्ड बरोबर लिंक नव्हते म्हणून त्यांना पैसेच मिळाले नाहीत, काही महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले असतील म्हणून त्यांना पैसे मिळाले नसतील, काही बहिणांचे तर सर्व काही ओके होते, त्यांचे बँक खाते त्यांच्या आधार कार्डसोबत लिंक होते, त्यांचा अर्ज देखील मंजूर होता, तरी देखील त्यांना काही तांत्रिक बाबींमुळे पैसे खात्यात आले नसतील. एकंदरीत मित्रांनो, एकोणतीस सप्टेंबरपर्यंत ज्या महिलांना पैसे आलेच नाही अशा ज्या ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे एक रुपयासुद्धा मिळाला नाही त्यांना आता डायरेक्ट सहा हजार रुपये मिळणार आहेत मित्रांनो. हो मित्रांनो, शासनाकडून ज्या महिलांना पैसेच मिळाले नाहीत त्यांच्यासाठी एक चांगला निर्णय घेण्यात आला आहे. सर्व महिलांच्या फायद्याचा निर्णय आहे. सर्व माझ्या माता बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. ती कोणती बातमी आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओला पूर्णपणे बघा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत अर्ज केलेल्या पात्र महिलांना आतापर्यंत तीन हप्ते जमा करण्यात आले आहेत. तिसरा हप्ता नुकताच महिलांच्या खात्यात जमा झाला, म्हणजेच एकोणतीस सप्टेंबरच्या दिवशी महिलांच्या खात्यावरती तिसरा हप्ता हा जमा करण्यात आला. पण हा तिसरा हप्ता काहीच महिलांच्या खात्यात जमा झाला मित्रांनो, काही काळजी करण्याची गरज नाही. पण ज्यांना हा तिसरा हप्ता मिळाला नाही त्यांना पुढच्या हप्त्यामध्ये तुमचे पैसे मिळून जातील. काही काळजी करण्याची गरज नाही माता भगिनींनो, तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे, तुमच्या हक्काचे पैसे हे तुम्हाला मिळून जातील. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना पैशांचे वाटप कशा पद्धतीने झाले तर ह्या ठिकाणी बघा तुम्ही, पहिला टप्पा हा चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या दरम्यान, आणि या दरम्यान किती रक्कम जमा झाली तर ते तीन हजार रुपये. म्हणजे पहिल्या टप्प्याअंतर्गत चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट पर्यंत महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करण्यात आले. त्यामध्ये एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंतचे अर्ज तपासून पात्र ठरलेल्या महिलांना लाभ हा वाटप करण्यात आला होता, लाभ वितरित करण्यात आला होता. त्यानंतर दुसरा जो टप्पा आहे तो चौदा ऑगस्ट चोवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा झाले. त्यात पण एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंतचे अर्ज मंजूर असलेल्या महिलांना लाभ हा देण्यात आला. आता याच्यात तुमचा गोंधळ होऊ शकतो मित्रांनो. आता यामध्ये ज्या महिलांनी एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंत अर्ज केले होते त्यांचे अर्ज सुद्धा मंजूर झाले होते, परंतु त्यांचे बँक खाते लिंक नसल्यामुळे त्यांना पहिल्या टप्प्यात लाभ हा मिळाला नव्हता, समजून घ्या. मग नंतर ज्या महिलांनी आपले बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक करून घेतले अशाच महिलांना दुसऱ्या टप्प्याअंतर्गत म्हणजे चोवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टच्या दरम्यान लाभ हा मिळाला होता.
त्यानंतर मित्रांनो तिसरा जो टप्पा आहे तो पंचवीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान मिळाला होता. यामध्ये काही महिलांना साडेचार हजार रुपये मिळाले होते तर काही महिलांना पंधराशे रुपये मिळाले होते. तर साडेचार हजार रुपये कोणत्या महिलांना मिळाले तर ज्या महिलांचे अर्ज जुलैपासून मंजूर झाले होते, म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, पण त्यांनी अजूनपर्यंत बँक खात्याबरोबर आधार कार्ड लिंक केले नव्हते आणि त्याच्यानंतर त्यांनी आपले बँक खाते आधार कार्डसोबत लिंक केले असेल तर अशा सर्व महिलांना या ठिकाणी पंचवीस सप्टेंबरच्या दिवशी साडेचार हजार रुपये जमा झालेत. आणि ज्या महिलांना अगोदर जुलै आणि ऑगस्टमध्ये तीन हजार रुपये हे मिळालेले होते त्या महिलांना पंधराशे रुपये एकोणतीस सप्टेंबरच्या दिवशी मिळालेले आहेत. परंतु यामध्ये मित्रांनो चाळीस ते पन्नास लाख महिला अशा आहेत की ज्यांना या तिन्ही टप्प्यात एक रुपयासुद्धा आला नाही. तर मित्रांनो प्रश्न असा आहे की या महिलांना पैसे का आले नाहीत आणि आता यांना पैसे कधी मिळतील व किती मिळतील? मित्रांनो हीच काळजी भरपूर महिलांना, सर्व महिलांना लागून गेली आहे की आम्हाला अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा आला नाही, आमचे फॉर्म अप्रूव्हल असून सुद्धा, आमचे बँक आधारशी लिंक असून सुद्धा, तर काही काळजी करू नका. तर मित्रांनो आता अशा जेवढ्या पण महिला आहेत की ज्यांना पैसेच मिळाले नाहीत त्यांना देखील पैसे मिळणार आहेत आणि ते सुद्धा वाढवून मिळणार आहेत. आणि ते कसे? आणि ते तुमचा अर्ज जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर कधीही मंजूर झाला असेल परंतु तुम्हाला अजूनपर्यंत पैसेच मिळाले नसतील, काही महिलांना काही टेक्निकल इश्यूमुळे पैसे आले नसतील, काही महिलांचे फॉर्म हे पेंडिंग असतील तर ते मंजूर झाले असतील, तर त्याच्यानंतर काही महिलांचे अर्ज हे रिजेक्ट झाले असतील आणि त्यांनी पुन्हा हा फॉर्म सबमिट केला असेल, डॉक्युमेंट सबमिट करून, तर पुढे आता मंजूर होणार आहे तो. त्यानंतर काही महिलांचे सर्व काही ओके असेल परंतु काही टेक्निकल इश्यू, तांत्रिक बाबीमुळे कुठल्या ना कुठल्या कारणामुळे पैसे बँकेत आले नसतील, अशा कारणामुळे जेवढ्या पण महिला आहेत की ज्यांना अजून पैसेच आले नाहीत की त्यांना अजून चौथ्या हप्त्यासोबतच मागील सर्व हप्ते देण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आला आहे की ज्यामुळे मित्रांनो या महिलांना एकत्र चार महिन्यांचे पैसे मिळणार आहेत, म्हणजेच सहा हजार रुपये महिलांना मिळतील. आणि ज्या महिलांना अगोदर पैसे मिळालेले आहेत त्यांना देखील पंधराशे रुपये चौथ्या हप्त्यावेळीच मिळणार आहे. आता चौथा हप्ता कधी मिळणार आहे? तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेचा चौथा जो हप्ता आहे तो लवकरच महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. शासनाकडून सांगण्यात आले आहे की दिवाळीपूर्वीच सर्व बहिणींना दिवाळीची भेट म्हणून आम्ही लाडकी बहीण योजनेचा चौथा हप्ता हा लवकरात लवकर राहिलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये, तसेच ज्या अगोदर पैसे आले असतील महिलांना त्यांना सुद्धा चौथा हप्ता लवकरच देण्यात येईल, अशा पद्धतीने शासनाकडून सांगण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो जवळपास दहा ऑक्टोबर नंतर लाडकी बहीण योजनेचा चौथा हप्ता हा येण्याची शक्यता आहे. परंतु ज्या महिलांना अजून पैसे आले नाहीत त्या महिलांना काही महत्त्वाचे काम हे करावेच लागणार आहे की ज्या महिलांचा अर्ज हा मंजूर असेल की त्या महिलांनी आपले बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक आहे की नाही हे चेक करून घेणे महत्त्वाचे आहे.
हो मित्रांनो, मी का तुम्हाला सांगतोय की अजूनपर्यंत काही महिला अशा आहेत की ज्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक केलेले नाही आहे. माझ्या माहितीतल्या अशा माता भगिनी आहेत की ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, कधीपासून अप्रूव्ह झाले झाले आहेत, पण त्यांचे बँक खाते आधार कार्डशी अजूनही संलग्न नाही आहे. ते बँकेत फॉर्म भरून भरून थकले आहेत, पण त्यांचे आधार कार्ड बँकेशी संलग्न नाही आहेत. त्यांना सांगू इच्छितो की मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की तुम्ही बँक खाते आधार कार्डशी संलग्न करायला तुम्ही बँकेत गेला, जर होत नसेल लवकरात लवकर तर एक काम करा, तुम्ही मी पोस्ट ऑफिसमध्ये जावा, पोस्ट बँकेचं I P P B account, zero बॅलन्सचं account open करून घ्या. तुमचं एका दिवसाचं तुमचं ऑटोमॅटिक आधार कार्ड ते पोस्ट ऑफ बँकेशी लिंक होऊन जाईल. मी तुम्हाला परत परत सांगतोय की लवकरात लवकर हे काम करून घ्या. त्याच्यानंतर ज्या महिलांचा अर्ज हा पेंडिंग असेल तर त्या महिलांनी आपला स्टेटस चेक करून घ्या, आपला अर्ज मंजूर झाला आहे की नाही किंवा रिसबमिटसाठी पाठवण्यात आला आहे की नाही, त्या अर्जामध्ये काही त्रुटी आहेत का हे तपासून पहा. तर अशा पद्धतीने मित्रांनो लाडकी बहीण योजनेचे पैसे जेवढ्या पण महिलांना अजून पण मिळालेले नसतील तर त्या महिलांनी कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, त्यांना हे देखील पैसे मिळणार आहेत. फक्त एवढंच आहे की त्यांना थोडे उशिरा मिळणार, परंतु जुलैपासूनच तुम्हाला पैसे जे असतील पैसे ते तुम्हाला सर्व पैसे मिळणार आहेत, सर्व हप्त्यांचे पैसे मिळणार आहेत, तुमचं कुठेही नुकसान होणार नाही. तर चार महिन्यांचे टोटल एकत्र सहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. तर मग भेटूया अशा नवीन नवीन माहितीमध्ये, नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.